मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Prajapati Brahmakumari ईश्वरीय विश्वविद्यालय व सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे, गोकुळ निगळ यांच्या वतीने महाशिवरात्री महोत्सव. प्रजापती ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने सावरकर नगर येथील जामताराजा मैदानावर बारा ज्योतिर्लिंग दर्शन व शेषनागाचे दर्शन अशा विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन आज सकाळी प्रजापती विश्वविद्यालयाच्या वासंती दिदी, मनीषा दिदी, पुष्पा दिदी तसेच सामाजिक कार्यकर्ते महेश भाऊ हिरे यांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमाच्या आयोजकांमध्ये अशोकनगर रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय समाधान भाऊ देवरे आणि गोकुळ भाऊ निगळ आणि श्री बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आपल्याला फीत कापणीचा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद दिदी आणि सर्वजण.
यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाशिवरात्री निमित्ताने शिवदर्शन यात्रा बारा ज्योतिर्लिंग व शेषनाग दर्शन, सचिन परब यांचे आनंद जीवन गुरुकिल्ली व्याख्यान, नाशिक होम मिनिस्टर कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांचे तीन दिवसीय आयोजन करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर वासंती दिदी, मनीषा दिदी, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, समाधान देवरे, गोकुळ निगळ, सौ सीमाताई गोकुळ निगळ, सौ वैशाली समाधान देवरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व्यासपीठावर उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून या कार्यक्रमाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी वासंती दिदी, मनीषा दिदी, पुष्पा दिदी, वीना दिदी, भगवान आहिरे, गोकुळभाई, शांतीलाल भाई, चंद्रशेखर भाई, तर भाजपाचे श्री महेश हिरे, मनोज तांबे, राजेश दराडे, रवींद्र जोशी, गौरव बोडके, नाना वाघ, बाळासाहेब जाधव, शांताराम निगळ, चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, गोरक्ष सोनवणे, ज्ञानेश्वर निगळ, सौ रोहिणी जोशी, सौ सरला बाळासाहेब जाधव, विश्वास पाटील, सुनील मौले, किसनराव खताळे, शरद शिंदे,
अजय थोरात, भिवानंद काळे,
शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे,
पंकज निकम.
मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, संतोष पवार यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक युवती या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने सावरकर नगर येथील जामता राजा मैदानावर उपस्थित होते.
नासिक की बहुत सारी पब्लिक यहाँ आकर के इस मेले का लाभ लेगी, अपना पुण्य भी जमा करेगी, क्योंकि एक साथ भारत के बारह ज्योतिर्लिंगम जो प्रसिद्ध है वो सबका दर्शन इकट्ठा हो जाता है.
आणि समाधान भाऊ, नाव समाधान आहे परंतु सेवेने त्यांना काही समाधान मिळत नाही, म्हणून मागच्या वर्षी त्यांना सेवेची संधी मिळाली तरी त्यांनी ह्या वर्षी पण पुन्हा संधी सेवेची घेतली. त्याचबरोबर गोकुळभाई, जिथे गोकुळभाई उपलब्ध आहे तिथे खरंच गोकुळ असं होऊन जात असतं. तर ह्या दोघांना खूप शुभेच्छा आहे की सेवा ही जगामध्ये सर्वोत्कृष्ट असा एक मार्ग आहे दुवा घेण्याचा. ब्रह्माकुमारी संस्था पण एक सेवाभावी संस्था आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की आम्ही सलग दुसऱ्या वर्षी एकत्रितपणे हा प्रोग्राम घेत आहोत. आणि
आजचा हा कार्यक्रम आमच्या गंगापूर रोडच्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठा समाधानजी देवरे, गोकुळ निगळ यांचा परिवार आणि आदरणीय वा वासंती दिदी आणि या- यांच्या ईश्वरीय आपला प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम होत आहे. गेल्या दोन वर्षापासून हा कार्यक्रम इथे होतोय. समाधान देवरे आणि गोकुळ गोकुळ भाऊ पण देवाचंच नाव आहे आणि समाधानच्या आडनावात देव देव आहे, समाधान देवरे, बरोबर ना? तर हे गेल्या दोन वर्षापासून हा खूप चांगला उपक्रम करतात आणि अनेकही सातपूरमध्ये त्यांचे सर्व अनेक सामाजिक उपक्रम चालू आहेत.
मनीषा दिदी यांनी मागच्या वर्षी आम्हाला हा कार्यक्रम घेण्याची संधी दिली आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. मला वाटतं सर्व आपले साधक सेवेकरी यांच्यामुळेच आपण हे कार्यक्रम पार पाडू शकतो असं मला वाटतं. आणि आयोजक समाजभाऊ देवरे असतील किंवा मी असेल, या कार्यक्रम हातात घेऊन तो खूप चांगल्या पद्धतीने आपण पार पाडतो. त्यात आता उपस्थित सर्व सातपूरमधील ग्रामस्थ, सर्व सातपूर कॉलनी, अशोकनगर मधील सर्व रहिवासी, महिला वर्ग, काही बालगोपाळ, माझे पत्रकार मित्र बंधू सर्व उपस्थित राहिले, मी तुमचे मनापासून स्वागत करतो.
गंगापूर रोड तसेच गोकुळभाऊ निगळ त्यांची फॅमिली, तसेच मी स्वतः समाधान देवरे व सौ वैशाली देवरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा महाशिवरात्री उत्सव वर्ष दुसरं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचं निगळ आणि देवरे परिवाराचं एवढं नशीब आहे की हा कार्यक्रम मिळवणं सलग दोन वर्ष हा कार्यक्रम कुठल्याही संस्थेला दिला जात नाही. परंतु मागच्या वर्षी दिदींकडे विनंती केली, दिदींनी सांगितलं भाऊ आम्हाला तुमच्याकडे पाहून हा कार्यक्रम मागच्या वर्षी दिदींनी दिला आणि ह्या वर्षाचा कार्यक्रम मिळणार नाही, आम्ही फक्त महाशिवरात्रीचं दर्शन सोहळा ठेवणार होतो, परंतु बारा ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी कामगार वर्ग आहे आणि एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्व ईश्वरीय विश्वविद्यालयामार्फत हा जो काही आपला पर्वकाळ आलेला आहे. आणि दिदी या कार्यक्रमामध्ये मला भेटल्या आणि मी दिदींना विनंती केली की दिदी मागच्या वर्षी चाळीस हजार तर पंचेचाळीस हजार लोकांनी दर्शन सोहळा घेतला, परंतु लोकांना काही कळालं नाही, जनतेला कळालं नाही की हा कार्यक्रम काय होता. आणि नंतर बोलले भाऊ आमचं दर्शन राहून गेलं. आणि मी दिदींना विनंती केली की दिदी ह्या वर्षी सुद्धा ह्याच ग्राउंडवर आम्हाला हा कार्यक्रम हवा. दिदींनी मागच्या वर्षी जी आम्ही केलेली सेवा याचं उत्तर म्हणून बोलले की तुम्ही कुठेही कमी पडले नाही, मी तुम्हाला हा कार्यक्रम ह्या वर्षी सुद्धा तुम्हालाच दिला जातोय. त्यांच्याकडं हा कार्यक्रम घेण्यासाठी वेटिंगला असतात लोक की महाशिव.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.